भारतीय जनता पार्टीचे युवा नेते कामोठा हर्षवर्धन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महानगरपालिका माजी सभागृह नेते परेश ठाकूर, अविनाश कोळी, नितीन पाटील, रवी जोशी, हॅप्पी सिंग, तेजस जाधव अधिक मान्यवर व विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या कामोठ्यातील भारतीय जनता पार्टीचे कामोठ्याचे सरचिटणीस हर्षवर्धन पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि I T M Institute of Health Management यांच्या हेल्थ सायन्सेस यांच्या वतीनं आपणा सर्वांसाठी मार्गदर्शनाचे शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं. या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे या उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, इथं उपस्थित I T एमचे सन्माननीय रावजी, उपस्थित सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे कामोठ्याचे अध्यक्ष रवी जोशी, नितीनभाई पाटील, इथं मंचावर उपस्थित असणारे आमचे सन्माननीय सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, सहकारी, उपस्थित असणारे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातील सर्व सहकारी ज्यांचा आज या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय, असे आपण सर्व गुणवंत विद्यार्थी, उपस्थित सर्वच आपले पालक, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधू.
मोर्चाचे माजी अध्यक्ष आणि रायगड जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष माननीय हर्षवर्धन पाटीलजी यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने या इथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ हा त्यांनी आयोजित केलेला आहे. एक कामोठ्यातील अतिशय युवा असं नेतृत्व जे ज्यांना युवकांच्या सोबत स घट समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांना चालायला आवडतं आणि सर्वांच्या सोबत मिळून मिसळून राहणं आणि त्याच सोबतीने समाजाचे सध्या जे काही प्रश्न असतील त्या प्रश्न हे सोडवण्यासाठी प्रयत्न करणे, समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करणे, या हे याच्याकडे नेहमीच सतत ते वेळ देऊन असतात. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने सुद्धा इथे त्यांनी जो गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ ठेवलेला आहे, खरोखर एक समजा चांगली अशी प्रथा ते इथं पाळायचा प्रयत्न करत आहेत. आणि मला विश्वास आहे की त्यांनी ही जी प्रथा पाळायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यापासून सर्व अनेक जण हे प्रोत्साहन घेऊन या इथे विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी जास्तीत जास्त कार्यक्रम राबवतील अशी मला अपेक्षा आहे. हर्षवर्धन पाटीलजी यांचे एक अतिशय तेजस्वी असं एक व्यक्तिमत्व आणि त्यांच्यासाठी नक्कीच आता मी इथं त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांनी समाजासाठी अशाच प्रकारे नेहमीच त्यांनी क्रियाशील असावं यासाठी मी सदिच्छा व्यक्त करतो.
सांगायचं झालं तर दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याच्या मागचा उद्देश हा त्यांना प्रोत्साहन मिळवण्याचा होता, कारण दहावी आणि बारावीचं यश हे प्रथम यश असतं, त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने आयुष्याची ही दिशा भेटत असते. आणि आयुष्याची सुरुवात जर हो करायची असेल तर त्यांना दहावी आणि बारावीमध्ये जी मेहनत केली त्याला जर प्रोत्साहन दिलं तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना एक प्रोत्साहन भेटतं आणि त्यांच्या आयुष्याला मार्ग देणारी एक दिशा ठरते. आणि म्हणून जर गुरुजन वर्गांनी जर एखाद्या मोठ्या व्यक्तीने त्यांचा सन्मान केला तर निश्चित स्वरूपाने त्यांना एक प्रोत्साहन मिळतं. आणि त्याच्याचमुळे आज सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, तसेच सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज गुणगौरव सोहळा संपन्न झाला. I T M institute of health sciences हे प्रमुख प्रमुख आयोजक या आजच्या कार्यक्रमाला भेटले. गेली सहा वर्ष आम्ही हा कार्यक्रम करत आहोत आणि निश्चित स्वरूपाने जर उज्ज्वल भारताचं भविष्य घडवायचं असेल तर असं मुलांना प्रोत्साहन निश्चित स्वरूपाने द्यायला पाहिजे. लाभला आहे तो लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचाच, कारण राजकारणाची सुरुवात करत असताना, समाजकारणाची सुरुवात करत असताना सन्मान्य आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवला आणि त्यांच्याच शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांची एवढी मोठी कामगिरी आहे की ती आपण शब्दाने बोलू शकत नाही अशी त्यांची कामगिरी आहे. आणि त्यांचाच एक भाग म्हणून, त्यांचा एक शिष्य म्हणून आज हा गुणगौरव सोहळा करण्याची मला संधी भेटते. त्याच्यामुळे माझ्यासोबत असलेले माझे सर्व सहकारी, मग त्यांच्यामध्ये मनोहर सर आहेत, सागर आहे, सागर ठाकरे आहेत किंवा आपले दामोदर चव्हाण आहेत आणि आयोजकांमध्ये आपले साहिल शहा आहेत, कृष्णा डेपो आहे, त्याच्यानंतर निल्सन क्लासेस आहेत, सुनील पांडा आहे, असे सर्व माझे सहकारी ज्यांच्यामुळे आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने यशस्वी झाला आहे, त्याचं मी पूर्ण श्रेय हे माझ्या त्या सहकाऱ्यांना देतो.
आज आपल्याला वाढदिवसानिमित्त सर्व तुमच्यावरती प्रचंड प्रेम करणारे नागरिक असतील, आपले मित्र असतील, आपल्या परिवारातर्फे आपल्याला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत, तर त्यांना काय सांगाल आपण?
त्यांच्या स्वरूपाने कामाची जर आपल्याला पोचपावती मिळायची असेल तर ती या निमित्तानेच मिळते वाढदिवसाच्या.